लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं गणेशोत्सवाच्या अनुषंगानं पूर्वतयारीच्या जिल्हाभर शांतता कमिटीच्या बैठका घेण्यात आल्या होत्या. पोलीस स्टेशन स्तरावर, तालुका स्तरावर तसेच जिल्हा स्तरावर या बैठकांचे नियोजन केलं असता या बैठकांच्या दरम्यान शांतता कमिटीचे जे सदस्य आहेत तसेच नागरिकांनी गणेशोत्सवादरम्यान जे काही डीजे डॉल्बीचा वापर करून जे मोठ्या प्रमाणावर ध्वनी प्रदूषण होतं आणि त्या ध्वनी प्रदूषणामुळे जे काही वयोवृद्ध नागरिक आहेत, आजारी पेशंट्स आहेत, लहान बालकं आहेत, तर यांना जो काही त्रास होतो तर या त्रासावर नियंत्रण करण्यासाठी डीजे आणि डॉल्बीचा वापर होऊ नये म्हणून आवाहन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर जर अशा पद्धतीचं डीजे आणि डॉल्बीमुळे जर ध्वनी प्रदूषण केलं गेलं तर त्याच्यावर कार्यवाही करावी अशा पद्धतीची सुद्धा सूचना सर्व शांतता कमिटीच्या बैठकांमध्ये मांडण्यात आली होती. या अनुषंगानं लातूर जिल्हा पोलीस दलानं सर्व गणेशोत्सव साजरा करणाऱ्या मंडळांना त्या ठिकाणी गणेशोत्सव हा आनंदात व उत्साहात साजरा करत असताना पारंपरिक वाद्यांना त्या ठिकाणी प्राधान्य द्यावं आणि समाज उपयोगी उपक्रमांच्या मार्फतीनं हा गणेशोत्सव साजरा करावा आणि ध्वनी प्रदूषण होऊ नये, त्याचबरोबर डीजे आणि डॉल्बीचा वापर होऊ नये याबाबत सुद्धा आवाहन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर सूचनाही करण्यात आली होती. या आवाहनाला प्रतिसाद देत लातूर जिल्ह्यातील बहुतांश मंडळांनी यावेळेस डीजे व डॉल्बीला फाटा देऊन त्या ठिकाणी पारंपरिक वाद्यांच्या व समाज उपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून आगमनाच्या मिरवणुका त्या ठिकाणी काढल्या होत्या. तथापि काही मंडळांनी, ज्यामध्ये लातूर शहर आणि अहमदपूर, उदगीर, मुरुड या ठिकाणच्या काही मंडळांनी आवाहन केल्यानंतर, सूचना दिल्यानंतरही त्या ठिकाणी डीजे डॉल्बीचा वापर करून ध्वनी प्रदूषण त्या ठिकाणी केलेलं होतं आणि त्या अनुषंगानं लातूर शहर आणि लातूर जिल्ह्यातील एकूण 16 मंडळांवर या ठिकाणी आता कारवाई करण्यात येत आहे. ही कारवाईमध्ये प्रामुख्यानं ध्वनी प्रदूषण नियमाचा भंग करणे, पर्यावरण संरक्षण अधिनियमाचा भंग करणे आणि पोलिसांनी दिलेल्या सूचनेचा भंग करून महाराष्ट्र पोलीस अधिनियमाचा भंग करणे या अनुषंगानं या मंडळांवर आता कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. ध्वनी प्रदूषण नियंत्रण कायद्याअंतर्गत पोलीस उपाधीक्षक यांना त्या ठिकाणी ध्वनी प्राधिकरण म्हणून त्या ठिकाणी शासनाने जाहीर केलेलं आहे आणि या सर्व पोलीस उपाधीक्षकांकडे या अनुषंगानं खटले वर्ग करण्यात येऊन त्या अनुषंगानं आता सुनावणी सुरू करण्यात येत आहे. सुनावणी अंती या मंडळांवर त्या ठिकाणी पुढील जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. या अनुषंगानं मी पुन्हा एकदा आपल्यामार्फत सर्व गणेश मंडळांना आवाहन करतो की कृपया या डॉल्बी आणि डीजेमुळं जे होणारं ध्वनी प्रदूषण आहे तर त्या ध्वनी प्रदूषणामुळं नागरिकांना, वयोवृद्धांना, जे पेशंट्स आहेत त्यांना, बालकांना सुद्धा त्यांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. तर कृपया आपण या विसर्जन मिरवणुकीमध्ये डीजे आणि डॉल्बीचा वापर त्या ठिकाणी टाळावा आणि पारंपरिक वाद्यांचा वापर करून समाजोपयोगी किंवा चांगल्या कार्यक्रमांच्या मार्फतीनं आनंदात आणि उत्साहात आपण या विसर्जन मिरवणुकीचा त्या ठिकाणी नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे, जेणेकरून पुन्हा एकदा कारवाई करण्याची त्या ठिकाणी वेळ येणार नाही. याचबरोबर आपले लातूर सुरक्षित लातूर या लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं जे आवाहन करण्यात आलं होतं सर्व गणेश मंडळांना CCTV camera बसवण्याबाबतचं, तर या आवाहनाला प्रतिसाद देत लातूर जिल्ह्यातील आत्तापर्यंत जवळपास 184 गणेश मंडळांनी 750पेक्षा जास्त CCTV बसवलेले आहेत आणि गणेशोत्सव संपल्यानंतर हे सर्व CCTV हे त्या त्या मंडळांच्या चौकांमध्ये पुढच्या कायमस्वरूपी त्या ठिकाणी लावले जाणार आहेत, जेणेकरून ह्या मंडळांचे जे चौक आहेत ते वर्षभरासाठी कायमस्वरूपी ते सुरक्षित केले जातील. तर या आव्हानाला प्रतिसाद देत या मंडळांनी जे काही CCTV त्या ठिकाणी बसवलेले आहेत या सर्व मंडळांचं सुद्धा मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि उर्वरित मंडळांना सुद्धा पुन्हा एकदा आवाहन करतो की अजूनही पुढचे जे काही 8 दिवस हा गणेशोत्सव आहे तर ते या गणेशोत्सवामध्ये आपण DJ, Dolby किंवा गुलाल किंवा अनावश्यक खर्च जो आहे तो टाळून CCTV कॅमेरे त्या ठिकाणी बसवावेत आणि सद्यस्थितीत हे कॅमेरे आपल्या मंडपात बसवावेत आणि गणेशोत्सव संपल्यानंतर आपापल्या चौकांमध्ये हे कॅमेरे त्या ठिकाणी बसवावेत आणि आपल्या लातूरला सुरक्षित लातूर करण्यासाठी हातभार लावायचा. धन्यवाद.